नमस्कार शेतकरी बंधूंनो, ग्रँड जातीच्या केळीच्या प्लॉटमध्ये आपण आहोत आणि ही जून अखेरची लागवड आहे. बंधूंनो, आता थंडीला सुरुवात होणार आहे, कारण आता नोव्हेंबरचा महिना चालू आहे. आता हा प्लॉट खूप चांगला आहे, परंतु थंडीमध्ये या प्लॉटची वाढ थांबू नये म्हणून काही आपल्याला काळजी घ्यावी लागेल. त्यासाठी या प्लॉटला आपल्याला खालून खतं द्यावं लागतील, काही फवारण्या कराव्या लागतील आणि असं जर केलं आपण तर थंडीमध्ये वाढ थांबणार नाही. आता खतामध्ये एन पी के तिन्ही लागेल याला, म्हणजे दहा सव्वीस सव्वीस किंवा पंधरा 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 असं खत वापरता येईल. एकरी दोन बॅग पर्यंत तुम्हाला खत वापरावं लागेल आणि त्या खतासोबत सुपर सॉइल चार्जरचे ग्रॅन्युल आहेत, तर या स्टेजला तुम्हाला एकरी वीस किलोपर्यंत ते वापरावे लागतील. ही खतं तुम्हाला खालून देता येतात आणि आता यावर तुम्हाला फवारणी सुद्धा करावं लागेल. त्या फवारणीमध्ये तुम्हाला आविष्कार घेता येते, कारण आविष्कार जे आहे वाढ चालू ठेवण्यास मदत करते. आविष्कार पंपाला वीस मिली आणि टिल्ट सारखं एखादं बुरशीनाशक पंपाला वीस ते पंचवीस मिली घ्यायचं. आविष्कार आणि टिल्ट ही जर फवारणी केली तर थंडीमुळे जो काही करपा पुढे येण्याची शक्यता असते त्यापासून आपलं संरक्षण होते, वाढ चालू राहते. थंडी वाढल्यानंतर केळीचा पोंगा जो अटकतो तो अटकणं म्हणजे त्याला नोव्हेंबर डंप म्हणतात, किंवा थंडीमध्ये जी जण होते त्यात बारीक घड पडतो. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला थंडी सुरू होण्याच्या आधीच काळजी घ्यायची, खालून खत द्यायचं, फवारणी करायची आणि थंडीमध्ये सुद्धा काही उपाययोजना ज्या कराव्या लागणार आहेत त्याची त्यावेळी आपण चर्चा करू. तर अशा प्रकारे जर आपण काळजी घेत राहिला तर केळीपासून आपल्याला एकरी तीस पस्तीस टनापर्यंत उत्पन्न सहज मिळू शकते. बंधूंनो, आमची माहिती व्हिडिओ आपल्याला आवडला तर तो इतरांना शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.